Colors मराठीवरील balumamachya navan changbhal या मालिकेच्या 21 मार्चच्या भागात बाळू आणि त्याच्या घरची मंडळी होळीच्या पूजेसाठी गेली असताना इथे गंगूचा नवरा घरी आलेला असतो आणि घरी कोणीच नाही हे बघून खूप चिडतो. मायप्पा, गंगू आणि सगळे घरी आल्यावर तो गंगूला लगेच सामान बांधायला सांगून परत निघायचं बोलतो. इथे पंच, वैजंता, तात्या बाळू पंचांना जे बोलला त्यावर बोलत असताना तात्या त्यांना ज्यांनी पैसे नाही दिले त्यांना देवळातच येऊ देऊ नका असं सुचवतो. त्यावर पंच होकार देतात आणि जत्रेच्या दिवशीच मायप्पाला सगळ्यांसमोर अडवतो असं सांगतात. माधू आणि काही गावकरी पंचांच्या घरी जाऊन यावर्षीची कुस्ती मोठी झालीच पाहिजे असं सांगतात. त्यावर तात्या पंचांना जास्त बिदागी द्यायला सांगतो, ज्यामुळे गावासोबत त्यांचं सुद्धा नाव होईल असंही सांगतो आणि त्यावर पंच तयार होतात. इथे सुंदरा, मायप्पा, गंगू सगळेच जावयाची माफी मागतात, मात्र तो काही केल्या ऐकत नाही. त्यावर गंगूची सासू पण बोलते की बाळूसाठी तुम्ही उपास ठेवले, त्याच्यासाठी दोनदा जाऊन आलात, जावयाची तर तुम्हाला काही काळजीच नाही, मानपान तर नाहीच. त्यावर गंगूचा नवरा मायप्पाला आम्ही तुमच्या घरात परत पाऊल ठेवणार नाही असं ठणकावून सांगतो आणि त्याच्या आईला आणि सत्यवाला घेऊन निघतो. तेवढ्यात बाळू हात समोर करून काहीतरी करतो, ज्यामुळे त्याला चक्कर येते आणि त्यानंतर सुंदरा त्याला जेवायला चालायला सांगते. त्यावर सत्यवा देखील आज पुरणपोळी आहे असं सांगते. ते ऐकून गंगूचा नवरा तिथे थांबायचं ठरवतो. इथे देवप्पा यज्ञ करून देवीला स्वतःजवळ बोलवत असतो. ते इथे सत्यवाला ऐकू जातं आणि ती घराबाहेर धावते. तसं तिच्या मागे बाळू पण बाहेर येतो. देवप्पा मंगळूला तो सांगेल तेव्हा देवीला आणण्यासाठी जायला सांगतो. देवप्पा त्या यज्ञाच्या भोवती कुंकू टाकतो आणि तो सत्यवाच्या भोवती आगीचं रिंगण तयार होतं. ते बघून बाळू त्याची काठी जमिनीवर जोरात आपटतो. तोच ते रिंगण नाहीसं होतं आणि बाळू सत्यवाला घरात जायला सांगून झालेला प्रकार कोणाला सांगू नकोस असं सांगतो. बाळू देवप्पाला धडा शिकवण्यासाठी पुन्हा जमिनीवर काठी आपटतो आणि इथे देवप्पाच्या अंगालाच आग लागते. आणि इथे बाळू मोठ्याने बोलतो की सत्यवा म्हणजे साक्षात पार्वतीचा अवतार आहे, तिला हे माहीत नाही म्हणून तू हे सगळं करतोयस, मात्र तू आगीशी खेळू नकोस असं बोलून तो काठी ठोकतो. तो त्याच्या हातात त्रिशूळ येतं. बाळूने पुन्हा एकदा देवप्पाचा डाव उलथवून लावला. आता देवप्पा काय करेल हे बघण्यासाठी पहा balumamachya navan changbhal सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता फक्त कलर्स मराठीवर. आणि मराठी टेलिव्हिजनच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.